पार्ट 1 अर्थव्यवस्था मूलभूत संकल्पना हे आज आपण पाहणार आहोत. Basics concept of economic system. मित्रांनो, यामध्ये आज आपण अर्थव्यवस्था म्हणजे काय हे पाहणार आहोत. अर्थव्यवस्थेचे साधारणतः दोन प्रकार पडतात. एक बृहद अर्थशास्त्र म्हणजेच मॅक्रो इकॉनॉमी आणि दुसरं सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजेच मायक्रो इकॉनॉमी असे दोन प्रकार अर्थव्यवस्थेचे पडत असतात. त्यामध्ये बृहद अर्थशास्त्रामध्ये मित्रांनो संपूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेचा अभ्यास केलेला असतो. त्यामध्ये देशाचा GDP, GNP, महागाई, गरिबी, बेरोजगारी, आर्थिक वृद्धी, कर, राजकोषीय धोरण यांचा अभ्यास आणि विश्लेषण हे व्यापक प्रमाणात केलेले असते. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय व्यापक स्तरावर ज्या आर्थिक प्रक्रिया घडतात त्यांचा अभ्यास करणारी शाखा म्हणजेच बृहद अर्थशास्त्र होय. आणि अर्थशास्त्राचा दुसरा प्रकार सूक्ष्म अर्थशास्त्र. सूक्ष्म म्हणजेच मायक्रो इकॉनॉमी. यामध्ये विक्रेता, दलाल, ग्राहक आणि उद्योगपती अशा व्यक्तींचा आणि गहू, ब्रेड, पेन, मोबाईल अशा वस्तूंचा बाजारभाव, बाजार सेवांचा अभ्यास आणि विश्लेषण हे सूक्ष्म अर्थशास्त्रात केले जाते. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा त्यामध्ये विक्रेता, दलाल, ग्राहक, उद्योगपती यांचा अभ्यास करणारी शाखा म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र. यांच्यामध्ये विक्रेता आणि ग्राहक यांच्यातील संबंधाचा अभ्यास केला जातो. मित्रांनो, यामध्ये अर्थव्यवस्थेचे उत्पादक साधनांच्या मालकीवरून जे प्रकार पडतात ते पाहून घेऊया. त्यामध्ये पहिला प्रकार भांडवलशाही अर्थव्यवस्था. यामध्ये उत्पादनाची साधने ही खाजगी मालकीची असतात. वस्तू व सेवांचे उत्पादन खाजगी भांडवलदार करतात. यामध्ये सरकारी हस्तक्षेप नसतो. मुक्त अर्थव्यवस्था असते म्हणून ओळखली जाते. सरकारी हस्तक्षेप नसल्यामुळे मुक्त अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. नफा मिळवणे एकच उद्देश असतो, नफा मिळवणे. ही झाली पहिला प्रकार भांडवलशाही अर्थव्यवस्था. त्यानंतर दुसरा प्रकार जो आहे तो समाजवादी अर्थव्यवस्था. दुसरा प्रकार समाजवादी अर्थव्यवस्था. मित्रांनो, यामध्ये उत्पादनाची साधने जी आहेत ती सरकारी मालकीची असतात. वस्तू व सेवांचे उत्पादन हे सरकारमार्फतच होते. उत्पादन कार्य सरकारी यंत्रणामार्फत होते. त्यामुळे खाजगी भांडवलाला यामध्ये वाव नसतो. आर्थिक व सांपत्तिक विषमता कमी करण्याचा याचा प्रयत्न असतो. आर्थिक विषमता, सांपत्तिक विषमता कमी करण्याचा या प्रयत्न केला जातो. हे झालं समाजवादी अर्थव्यवस्था. म्हणजेच ज्या उत्पादन केलेल्या ज्या वस्तू असतात त्या सर्व वस्तू सरकारच उत्पादित करतं. त्यामुळे यामध्ये खाजगी व्यक्तींना वाव नसतो. ही झाली समाजवादी अर्थव्यवस्था. आता तिसरा प्रकार जो आहे तो मिश्र अर्थव्यवस्था. मिश्र किंवा संमिश्र अर्थव्यवस्था. भांडवलशाही आणि समाजवाद यांच्यातील दोष बाजूला ठेवून, भांडवलशाही आणि समाजवाद यांच्यातील दोष बाजूला ठेवून चांगली तत्त्वे अनुकरण करणारी अर्थव्यवस्था. म्हणजे जी भांडवलशाही अर्थव्यवस्था आहे आणि समाजवादी अर्थव्यवस्था आहे यांच्यातील जे दोष आहेत ते बाजूला ठेवून चांगली तत्त्वे अनुकरण करणारी अर्थव्यवस्था म्हणजेच मिश्र अर्थव्यवस्था. यामध्ये वस्तू व सेवांच्या उत्पादनात सरकार तसेच खाजगी क्षेत्राचा सहभाग असतो. यामध्ये सरकारही वस्तू निर्माण करतं आणि खाजगी क्षेत्र, प्रायव्हेट व्यक्तीसुद्धा वस्तूंचे उत्पादन करू शकतो. याला संमिश्र किंवा मिश्र अर्थव्यवस्था असे म्हणतात. मित्रांनो, आता आपण पाहिले की भांडवल उत्पादक साधनांच्या मालकीवरून पडणारे प्रकार भांडवलशाही अर्थव्यवस्था, समाजवादी अर्थव्यवस्था आणि संमिश्र अर्थव्यवस्था. आता मित्रांनो आता पाहून घेऊ विकासावरून अर्थव्यवस्थेचे जे प्रकार पडतात ते पाहून घेऊ. यामध्ये एक आहे विकसित अर्थव्यवस्था. त्यामध्ये पहिला प्रकार विकसित अर्थव्यवस्था, उच्च प्रतीची अर्थव्यवस्था, उच्च उत्पन्न. यामध्ये जे लोकांचे उत्पन्न असते ते उच्च असते, म्हणजे मोठ्या प्रमाणात लोकांचे उत्पन्न, दरडोई उत्पन्न मोठ्या प्रमाणात असते. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. या विकसित अर्थव्यवस्थेमध्ये मॉडर्न टेक्नॉलॉजीचा वापर करून वस्तूंचे उत्पादन केले जाते, ती म्हणजेच विकसित अर्थव्यवस्था. त्यामध्ये दुसरा प्रकार आहे की अविकसित अर्थव्यवस्था. लोकसंख्या आणि नैसर्गिक स्रोतांच्या तुलनेत भांडवलाची कमतरता कमी. लोकसंख्या आणि नैसर्गिक स्रोतांच्या तुलनेत यामध्ये भांडवल कमी असते, भांडवलाची कमतरता असते, त्यालाच विकसित अर्थव्यवस्था असे म्हणतात. त्याचबरोबर यामध्ये दरडोई उत्पन्न जे असते ते कमी असते. स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, राहणीमान जे असते ते कमी प्रतीचे असते आणि उद्योग जे असते ते अविकसित असतात. त्यांना भांडवल, जे उद्योग असतात त्यांना भांडवल मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत नाही, त्यामुळे त्यांचा विकास झालेला नसतो. विकसित अर्थव्यवस्था, अविकसित अर्थव्यवस्था आणि तिसरा प्रकार असतो तो विकसनशील अर्थव्यवस्था. विकसनशील यामध्ये दरडोई उत्पन्नाचे प्रमाण अल्प असते आणि समस्यांचे निराकरण करण्यासाठी जे देश असतात विकसनशील अर्थव्यवस्थेमध्ये ते प्रयत्नशील असतात. दरडोई उत्पन्नाचे प्रमाण अल्प, समस्यांचे निराकरण यामध्ये केले जाते, त्यालाच विकसनशील अर्थव्यवस्था असे म्हणतात. मित्रांनो, भारत हा देश याच प्रकारात मोडतो, विकसनशील अर्थव्यवस्थामध्ये.